भाजीला चव आणणारी आणि औषधी उपयोगी गुणधर्माने असलेली कोथिंबीर आणि खऱ्या अर्थात अनेक जण या कोथिंबीरला सुगरण देखील म्हणतात, कारण भाजीमध्ये, मिसळमध्ये तसेच अनेक पदार्थामध्ये कोथिंबीर टाकली की खूपच छान असा टेस्ट अशी ही कोथिंबीरची वाढत असते. कोथिंबीरमध्ये दोन प्रकार असतात, त्यामध्ये एक हायब्रिड असते आणि एक गावठी असते. दरम्यान मार्केटमध्ये सध्या जी गावठी कोथिंबीर आहे तिला 40 ते 50 रुपये जोडी असा भाव सध्या चालू आहे. तर जी गावठी कोथिंबीर आहे, म्हणजेच जिने टेस्ट वाढते भाजीची, त्या कोथिंबीरला 80 ते 100 रुपये अशी जोडी असा भाव काल मार्केटमध्ये दिसून आला. याविषयी अधिक माहिती शेतकऱ्यांना विचारली असता शेतकरी सध्या बोलण्यास तयार नव्हता, परंतु ह्या एका दादाने सांगितलं की सध्या कसं चालू आहे कोथिंबीरला भाव?
सध्या 25 पासून तर 40पर्यंत आहे, म्हणजे कोथमीर पाहून आहे बस.
25 रुपये जोडी.
हां.
म्हणजे 25, 2,500मध्ये 100 जोडी.
हां, 100 जोडी.
तर आवक कशी आहे कोथिंबीरची?
आवक कमी आहे थोडी.
आवक कमी आहे. हा भाव परवडतो का तुम्हाला?
पडतो, पण मग आता नाही इलाज राहतो.
हां.
आता कसं आहे, शेतकऱ्याचं कसं आहे, जसं आलं तसं चालून द्यायचं राहतं.
वाहतूक खर्च वगैरे?
वाहतूक आता 2500 रुपये भाडं आहे गाडीला.
हां.
मी गाडीवाला आहे, दुसरी उभी आहे.
म्हणजे 100 जोडी याच्यातच गेली भाड्यामध्ये.
भाड्यातच गेली.